राज्यभरातील वारकऱ्यांना पंढरीतील विठुरायाच्या भेटीची ओढ लागली आहे. विठ्ठू रुक्मिणीचा जयघोष करत वारकऱ्यांनी पावली पंढरीच्या दिशेने वळवले आहेत. माऊलीचे नाम जपत वारकऱ्यांची पावली पंढरपुरीच्या दिशेने जवळजवळ येत असतानाच याच विठुरायाच्या दर्शनाची ओढ बाळगून असलेल्या एका वारकऱ्याचा विसाव्यासाठी थांबल्यानंतर मात्र अचानक या वारकऱ्याचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला आहे. या वारकऱ्याच्या मृत्यूने त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगरच कोसळला आहे. साताऱ्यातील फलटण येथील विसाव्यातील थांबलेल्या वारकऱ्याच्या हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्यानंतर दिंडीमध्ये शोककळाच पसरली आहे. नामदेव किसन मारकर असे 75 वर्षीय वारकऱ्याचे नाव आहे. 75व्या वर्षी नामदेव हे इंदापूर तालुक्यातील न्हावी येथील राहणारे होते. नामदेव हे संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीसोबत देहूपासून पायी फलटणपर्यंत चालत निघाले होते. त्यानंतर फलटण येथील निंबाळकर वस्तीला विसाव्याला थांबले. त्याचवेळी त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका येऊन त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. वारकऱ्याचा मृतदेह शासनाने रुग्णालयातील मूळ गावामध्ये रवाना करण्यात आला. वारकऱ्यांनी नामदेव यांच्या मृत्यूची मारकड कुटुंबावर दुःखाचा डोंगरच कोसळला आहे. तर त्यांच्या मृत्यूने इंदापूर तालुक्यातील न्हावी परिसरामध्ये शोककळा पसरली. विठुरायाची भेट अपूर्ण राहिली, मात्र गळ्यात टाळ, मुखात हरिनाम करत शेवटपर्यंत विठुरायाच्या भेटीची आस डोळ्यामध्ये ठेवली.